सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगाशाच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मागच्या काही भागांमध्ये आपण राहूविषयी चर्चा केली, राहूची काही माहिती घेतली आपण. या ग्रहाच्या युतीबरोबर किंवा या ग्रहाबरोबर युतीत आल्यानंतर ग्रहांचे परिणाम कसे होतात, राहू कुठल्या ग्रहाबरोबर युतीत आल्यानंतर काय देतो, कशी फळं देतो, कसा वागतो किंवा कशा पद्धतीनं प्रभाव टाकतो हे पाहू. सगळ्यात महत्वाच्या युतीकडे जाऊ, ती म्हणजे राहू आणि चंद्र युती. मनाचा कारक चंद्र आहे. असं म्हटलं जातं की मन चंद्र प्रभावित आहे. आपल्या मनाच्या विविध अवस्था या चंद्र दाखवतो आणि असा चंद्र राहू बरोबर आल्यानंतर निर्माण होते ती अनामिक भीती, ज्याचं अस्तित्व नाही, जी गोष्ट प्रत्यक्षात कुठेही दिसत नाही, आढळत नाही, जसं यत्किंचितही अस्तित्व कुठं जीवनात नाही, पण त्या गोष्टीची वाटणारी प्रचंड भीती म्हणजे राहू आहे. चंद्रयुती बघितली जाते. राहू हा दडपण देणारा, अनामिक भीती देणारा, मनाची अवस्था खालवणारा असा ग्रह आहे. थोडीशी नकारात्मकताच राहू चंद्र युतीमध्ये बघितला बघता येईल असं मी म्हणेन. राहू आणि चंद्र युतीमध्ये एखादी गोष्ट अस्तित्वात नसतानाही ती शंभर टक्के अस्तित्वात आहे असाच विचार करतो व्यक्ती. कारण नसतं. एखाद्या प्रश्नाला घाबरणं किंवा एखाद्या प्रश्नाचा विचार करणं, एखाद्या प्रश्नानं भयभीत होणं, एखाद्या गोष्टीनं भयभीत होणं ही सहज सोपी नैसर्गिक घटना आहे, ती नैसर्गिक मानसिकता आहे. पण त्यासाठी त्या गोष्टी अस्तित्वात तर पाहिजेत. राहूचंद्र युतीमध्ये असं होत नाही. मनाची अवस्था राहूचंद्र युतीमध्ये कमालीची खालावलेली मी पाहिलेली आहे. अकारण येणारं दड दडपण, कमालीची भीती, अकस्मात काहीतरी होईल आणि आपलं काहीतरी वाईट होईल असाच नकारात्मक विचार राहूचंद्र युतीमध्ये बघितला जातो. कोणाच्या पत्रिकेमध्ये राहू आणि चंद्र युती असेल तर लक्षात घ्या की जे प्रश्न अस्तित्वात आहेत, जे प्रश्न आढळत आहेत, जे प्रश्न सिद्ध झालेत, ज्या प्रश्नाचं अस्तित्वच खरोखर आहे अशा गोष्टीचाच विचार करून पुढे जा. भीती असेल तर ती भीती किती बाळगावी याचं भानही राहूचंद्र युतीमध्ये राहत राहत नाही. म्हणून राहूचंद्र युती पत्रिकेमध्ये असेल तर मनाची कमालीची खालावलेली अवस्था मी पाहिलेली आहे. या युतीचा सगळ्यात मोठा तोटा हाच आहे. सर्वार्थानं समृद्ध असलेलं आयुष्य राहूचंद्र युतीमध्ये खूप खराब होतं. स्वतःविषयी, स्वतःच्या जीवनाविषयी कमालीची नकारात्मकता अशी लोक बाळगतात, अनामिक दडपणाखाली राहतात.
काहीही कारण नसताना येणारं दडपण म्हणजे राहूचंद्र युती आहे हे नक्की. कृपया राहूचंद्र युतीचा जर अभ्यास करायचा झाला तर ती पत्रिकेमध्ये असेल, ती आढळत असेल, तसा प्रभाव होत असेल तर अजिबात त्याच्या त्या युतीला बळी पडू नका. कारण ही युती तुम्हाला कधी झोपून पण देणार नाही. अस्वस्थता नेहमी देईल, स्वस्थताच लाभणार नाही, अन्न गोड लागत नाही, घरात असलेल्या सुख सुविधा उपभोग घेण्याची वृत्तीच राहत नाही. एका कमालीच्या विचारात व्यक्ती राहतो, तंद्री लागते असे म्हणू शकतो मी. या युतीचा सगळ्यात मोठा तोटा हाच आहे. युती जर पत्रिकेमध्ये असेल तर मन प्रसन्न ठेवा, सकारात्मक ठेवा. प्रश्न जर अस्तित्वात असतील तरच त्याचा विचार करा. प्रश्नांची निर्मिती स्वतः करू नका. काल्पनिक निर्मिती ही फार त्रासदायक असते. कल्पनेतले हे प्रश्न कारण नसताना अवास्तव भीती देतात. हे सगळं टाळा. राहुचंद्र युतीचा हा भाग नेहमी त्रासदायक ठरणार आहे, याची नक्की काळजी घ्या. तुर्तास इतकं. धन्यवाद.